मोठा जुगार बसलाय, कसला बेकार जुगार बसलाय. दर्यान दर्यान गो दर्यान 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 गो दर्यान. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या घरी आहे गौरी पूजन. तर आता इकडं म्हणजे आरतीची तयारी चालू आहे. दीड दिवसांचा जवळ जवळ दाखवता येईल नाही तुम्हाला, जवळ जवळ काय असतंय, गौरीच्या दिवशी किती मजा करतो, काय काय असतंय, 12 वाजता काय होतंय, आरती सगळा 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 या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू. चला. बाबांनी कसला मोबाईल घेतला, आयफोन घेतलाय काय कसला अल्ट्रा सॅमसंग घेतला काय माहित. जवशी घेतला नाही तवशी मोबाईलमध्येच असते हो. मोबाईल सुटत नाही बाबाच्या हाताशी. मोबाईल आणि एक इरी काय आपण जाऊ दे, मोबाईल आणि इरी पाहिजे. हालीव बघा, हालीव तुम्हाला मोबाईलवर दिसतंय.
अरे काय 12 महिने तुमचा काय आहे आता काय?
आता काय सांगशील बघ, लाईट पण गेली का नाही टायमावर, मग आता कसा काय व्हायचा सांग.
लाईट गेली 12 महिने काय नका वाजले किती लाईट आपल्याला थांबल हं?
12 12:30 वाजलं, 12:30 भाई 12:30 असं आहे काय?
घड्याळ आहे 15 मिनिटं पुरं, 20 मिनिटं घड्याळ पुरं.
पण गंडवशील गंडवशील. आपूस कसला नटलेला आहे बघा, नवीन शर्ट आणि नवीन टोपी, हा पॅन्ट पण नवीन. कधी आणली? हलकूच काढली दादा, हलकूच काढली ती पॅन्ट हो. आपल्याला सांगतो शर्ट आणा हो, आणि कशी काढलं शर्ट न टोपी. मस्तपैकी आता आरतीचा पण वेळ गेलाय निघून, 5-10 मिनिटं जरा लेट झाली आणि त्याच्याने लाईट पण गेलेली आहे. टायमावर लाईट गेलो कसा होतंय काय सांगूच नका. आणि मित्रांनो, आमची आयोची पण पुण्यतिथी आहे. आम्ही याच दिवशी पुण्यतिथी करतो, गौरीच्या दिवशी. आणि तिथीप्रमाणे असते काय गणानुसार असते ही पुण्यतिथी? हा, तिथीप्रमाणे करतो ना आम्ही. जेव्हा आमची गौर बसते ना तेव्हाच. एक वाजायला आला एक तरी आरती होईना, एक वाजायला आला तरी होईना आरती. असं आहे काय? आणि काकू कधी आले मला दिसलीच नाही काकू. ग बाई, काकून काय आणलास? मना हार दे. मग गजरा आहे का नाही? मना मना गजरा हा कुठं आहे तो गजरा? का माझे घाल ह या वेणीन शेंडवर गजरा आणलाय गजरा. बाय गजरा घेऊन आलीस काय? गजरा काय आहे? गजरा नाही या काय वेगळाच करतय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची.
हे लव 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 लवशील गौराय पाण्यामध्ये पवशील, लव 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 लवशील गौराय पाण्यामध्ये पवशील. बाप म्हणे माझ्या लेकी तू आता कवा येशील, बाप म्हणे माझ्या लेकी तू आता कवा येशील.
पाणी परल नदी भरल बाबा तवाच मी येईल. पाणी परल नदी भरल आई तवाच मी येईल.
तर मित्रांनो, मस्तपैकी आरती बिरती पूर्णपणे पार झालेली आहे. आता जरा मजा वाटत नाही, त्याचे मुलं तुम्हाला का दाखवू शकत नाही. तर आता डायरेक्ट भेटू रातचे आणि मस्तपैकी एन्जॉय करू, नाचू बिचू, काय काय होईल. अजून काय काय होते माहित आहे, काहीतरी ते येतारे बाया जातारे असते ना, त्या होतंय, मग त्या तुम्हाला दाखवू रातचे 12 वाजता आरती करताना. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. तर चला मित्रांनो, इकडं मोठा जुगार बसलाय, कसला बेकार जुगार बसलाय. आवाज तरी काय हो. डाव आहे, 1 रुपयाचा डाव आहे इथे बघा. आवाज बघला किती आहे, गावकीचा आवाज. काय बोलशील, एवढा आवाज कधी 1 रुपयाच्या डावाला. आणि प्रत्युष भाई किती वेळ आलास घरान? जवशी आलास तवशी किती वेळ आलास? दोनदा. दोनदा आलास, खोटा बोलतोस. 7 वेळा नाही, दोनदा आलास, दोनदाच आलास, गंडवतस. जवशी आलाय नाही तवशी त्या नवीन घरी जातय. इकडे गौर आहे तिकडे रायाच नाही हो.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
आर्यवी नाचत आहे का नाही? मग काय नाही, ये घे चल नाच. ही बघा काय करायचं, चला मी उठते, चला. ढोल कोण वाजवत आहे? कोण? हा कंची पण आणि ढोल वाजवत नाही, अन्नू ढोल वाजवतो घे. मी नाचतोय, चला उठव. आयवला उचल, चला. मग काय अन्नूच ढोल वाजवील मस्तपैकी. ए, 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 नाच, ए नाच, ए नाच, ए नाच नाच नाच, ए नाच. एक एक स्टेप मारणार बाहेर, एक स्टेप मार आणि बाहेर नाही. काय पहिला नाचा, नंतर तू ये ना. अरे यो गणपतीचा गाणं आहे काय? मग पहिला गणपतीचा गाणं.
शाबास शाबास, डबल डबल डबल.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
लवकर लवकर.
तर मित्रांनो, आता आमची 12 वाजताची आरती, 12 वाजलेले आहेत. आता मस्त की आरती बिरती घेऊ आणि येतार बाया जातार घेणार आहोत. तर ताईनी पया बाहेरून घेतलेला आहे पहिला, म्हणजे जास्त गर्दी नको त्याच्यामुळे पहिलाच पाया पडून घेतलेला आहे. बघा नाचायला का आली नाही हो ताई, ते नाचायला नाही आलीस. तर मस्तपैकी जाम नाचलो, घाम निघला माझ्या अंगांशी. मनात आता काय समजत नाही, घामाघूम झालोय पूर्ण. अजून पत्त्यान खेळायचा आहे पण तो नंतर खेळू, तोपर्यंत आम्ही आरती घेऊ आणि नंतर येतार बाया जातार. तर चला तुम्ही पण या आमचे सोबत.
गौरी माते की
जय. घ्या चला घ्या, कणावर थांबली हो. हा चला या या या, गौरीबाई उचलली बघ.
गौरीबाई चालली मालावर.
या तारा बाया जातार, या तार बाया जातार.
तुझी मालू भूमी जातार तुझी या तार बाया जातार तू या तार बाया जात. या काय बाई कावाल दिला का कनाल दिला तुला?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
दर्यान दर्यान गो दर्यान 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 गो दर्यान. नाचण्या नाचण्या. हे बेकार पाया पडला जात भारी र. काय मागतोस एवढा? बेकार बेकार भारी.
A few moments later.
तर मित्रांनो, मोठा डाव बसलेला आहे मस्तपैकी. कोणचं कोणचं पैसे गेले ना अजून मला का माहित नाही, पण भाईचं पैसे गेलेले आहेत तर नाराज झालाय. किती रुपये गेले भाई? घड्याला काय, घड्याला 40 रुपये, घड्याला काय 40 रुपये आहेत भाई. 1 रुपया डाव दाखिरी आहे. आणि कती भाई मला काय समजा नाही यांचा. यो 1.5 लाखाचा डाव, यो 5 लाखाचा डाव आणि त्या साईडला 6-7 लाखाचा डाव असेल मला असं वाटतं. मित्रांनो, आयोची झोपाची वेळ झाली. आयो सांगते लाईट लावली नाही, तर लाईट सांगते लाईट लावू नको बोलतो, मला झोपाच आहे. <laughs> आयोला गुस्सा आला, बेकार गुस्सा आलाय बेकार. आयोला झोप आली 3 वाजेपर्यंत जागी.
काय बोलशील? तर मित्रांनो, एवढे व्हिडिओ बघितले म्हणजे अजून एकच दिवस झाला तर एक तासाचा व्हिडिओ झाली. कमसे कम मनासाठी दीड 4-5 तास जाते एडिट करायला. त्याच्यामुळं मी पहिला पार्ट इथंच संपवतोय. तर आता डायरेक्ट भेटू आम्ही विसर्जनाला. तर चला, टाटा, बाय बाय.